नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत टोमॅटोच्या प्लॉटवरती आणि हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे साहो व्हरायटी, ह्या 8 जानेवारीला 60 दिवसाचा हा प्लॉट पूर्ण होणार आहे. आणि ह्या 60 दिवसाच्या परिस्थितीमध्ये जर आपण प्लॉटची कंडिशन बघितली तर अतिशय सुंदर परिस्थिती आपल्याला ह्या आत्ताच्या वातावरणाच्या दृष्टीनं आहे. आपण जर पाहिलं तर फ्लावरिंग बघा, आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं फ्लावरिंग आपल्याला निघालेला दिसतोय आणि फ्लावरिंगचा स्ट्रोक सुद्धा खूप चांगला आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर पंजे आपल्याला चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेले दिसत आहेत. ही जी सध्याची परिस्थिती होती, साधारणतः इथून मागे जर बघितलं आपण तर एक 50 ते 55 दिवसाची जी परिस्थिती होती तर अतिशय भयानक परिस्थिती होती. भयानक म्हणण्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणावर थंडी कमी होताना दिसली आपल्याला आणि जे तापमान होतं 9 अंश सेल्सिअस पर्यंत साधारण गेलेलं आहे. 50 ते 55 दिवसामध्ये गेलेलं नाही तर नुसतं कॉन्स्टंट राहिलेलं होतं. आणि एवढ्या कॉन्स्टंट परिस्थितीमध्ये प्लॉट जमवणं ही सोपी पद्धत नव्हती किंवा एक खूप मोठा टास्क होता. कारण सांगायचं कारण असं की ही 50-55 दिवसाच्या परिस्थितीमध्ये खूप अडीअडचणी आल्या. थंडीमध्ये झाडाची वाढ होत नव्हती, फुटवे होत नव्हते. त्याच्यानंतर फुटवे जरी झाले तर मोठ्या प्रमाणावर अन्नद्रव्याची कमतरता देखील भासणार. अशा बऱ्याचशा परिस्थिती याच्यामध्ये आपल्याला जाणवत होत्या. परंतु आपण ह्या सगळ्या परिस्थितीवर फार मोठ्या प्रमाणामध्ये मात केली. आपण याच्यावर जर बघितलं तर आपण कोणत्याही पद्धतीचं याच्यावरती डिफिशियन्सी येऊ दिली नाही. आपण याच्यात जर बघितलं फॉस्फरस असेल, फॉस्फरस चांगल्या पद्धतीने आपण बॅलन्स केलेला आहे. कॅल्शियम देखील मोठ्या प्रमाणावर दिलेला आहे. पोटॅशची देखील कमतरता होते, पोटॅशचं वहन होत नाही, फॉस्फरसचं देखील वहन थंडीत होत नाही. आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण आपल्याला सांगितलेलं होतं. लिप कर्लिंग मोठ्या प्रमाणावर आपल्याला या परिस्थितीमध्ये जाणवायचं. परंतु आपण जर ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर आपला हा जो प्लॉट आहे, आपण बघा मी तुम्हाला दाखवतो इथे, हे कोणतं जर आपलं एक पान जरी बघितलं आपण तर कोणतंही पान आपल्याला कर्लिंग झालेलं याच्यामध्ये दिसत नाही. फुलांचा पंजा देखील सुंदर पद्धतीनं वाढलेला आहे. त्याच्यानंतर फळाची सेटिंग सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालेली दिसते. म्हणजे आपण याचं सर्व मॅनेजमेंट, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हवामान बदलाचा पिकावर होणारा परिणाम असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण मोठ्या प्रमाणावर अभ्यास केला आणि अभ्यास करून हा प्लॉट आपण एक चांगल्या म्हणजे चांगल्या परिस्थितीमध्ये आज इथे डेव्हलप केलेला आहे. म्हणजे सांगायचं कारण आहे का फार कठीण परिस्थिती आहे. आपण जर एक गेल्या 55 दिवसाची परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणावर लोकांनी प्लॉट सोडून दिलेली, परंतु आपण जे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हवामान बदलानुसार होणारा परिणाम असेल, न्यूट्रिशनचा जो अपटेकचा जो परिणाम असेल, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला आणि अभ्यास करून ह्या प्लॉटची सद्य परिस्थिती आपल्याला अशा पद्धतीने दिसते. सगळ्यात आणखीन तुम्हाला एक मला मजेशीर गोष्ट एक चांगल्या पद्धतीने दाखवायची आहे. या थंडीच्या परिस्थितीमध्ये देखील जमिनीत जे झाडांचा रूट आहे कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आपण बघूयात. हे बघा, व्हाईट रूट जर आपण बघितला तर अतिशय मोठ्या प्रमाणावर आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला व्हाईट रूट आपल्याला इथे डेव्हलप झालेला दिसतो. म्हणजे झाडाचा जो अपटेकची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने चालण्याचं कारण आहे की आपण मुळीवर देखील चांगलं काम केलं. कारण हा जर बघितलं तर आपण बघा, सफेद मुळी पूर्ण इथं आहे आणि आपण व्हाईट रूटवर चांगलं काम केल्यामुळं झाडाची कॅनोपी आपल्याला इथे वरती दिसते. म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्या तळ हाताच्या जवळचं पान होईल अशा पद्धतीनं ग्रोथ आहे. आपण मॅग्नेशियम सल्फेट देखील असेल, मॅग्नेशियम सल्फेटचा देखील फार चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये आपण वापर केलेला आहे. मला सांगायचं कारण असं की जे थंडीमध्ये जो जो अन्नद्रव्याचा परिणाम पिकावर होतो, आपण ती अन्नद्रव्य पिकाला देणं गरजेची ठरतात. त्याच्यामुळं आपले प्लॉट आपण या सद्य परिस्थितीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला जर शेतीत यश संपादन जर करायचं असेल तर आपण 2 ते 3 गोष्टींवर फार महत्वाचं भर देणं गरजेचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, हवामान बदलानुसार पिकावर होणारा परिणाम असेल, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन असेल आणि योग्य बुरशीनाशक, योग्य कीटकनाशकांची आणि योग्य स्टिम्युलंटची निवड करणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आपण जर एवढ्या गोष्टी जर साध्य जर केल्या तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आपल्या पिकामध्ये जाणवणार नाही. आणि हे जे यश दिसतंय हेच खरं आमच्या Vyanktesh Agro Mallच्या तंत्रज्ञानाचं यश आहे की आम्ही या सर्व गोष्टींवरती काम करतो आणि या सर्व गोष्टींवरती काम करून पिकामध्ये चांगले बदल घडवून आणतो आणि शेतकऱ्यांच्या यशामध्ये आम्ही नेहमी सार्थ ठरत असतो. आपणासही आपल्या पिकाची योग्य वाढ आणि योग्य उत्पादन जर काढायचं असेल तर आपण नक्कीच Vyanktesh Agro Mallशी संपर्क साधा. नक्कीच आपले प्लॉट आहे ते आम्ही आपल्याला चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून देऊ. धन्यवाद.